दोष नक्की कोणाचा? हो, हा प्रश्न मला बऱ्याचदा भेडसावत आहे आणि तो प्रश्न तुम्हालाही भेडसावत असेल. हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्हालाही प्रश्न हा जर का भेडसावला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचं म्हणणं जे काय आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. या विवाह केंद्राच्या माध्यमातून आपल्या इथे बऱ्याच मी मुलांसोबत, मुलांच्या पालकांसोबत बोललेलो आहे. बऱ्याच मुलांचं शिक्षण हे 10वी 12वी झालेलं आहे. जी मुलं शेती व्यवसाय करतात, खेडेगावात राहतात, छोटी मोठी नोकरी करतात, छोटा मोठा व्यवसाय करतात, MIDC मध्ये कामाला जातात, की अशी मुलं आहेत की ती लग्नासाठी स्थळे पाहतायत आणि या मुलांच्या लग्नासाठी सध्या प्रचंड पालकांना मनस्ताप होत आहे. या मुलांची लग्न सध्या खूप लांबत आहेत. मुलांची वय आता अतिशय ओलांडून गेलेली आहेत, तरी सुद्धा त्या मुलांची लग्न सध्या होत नाहीयेत. आणि कितीतरी प्रथम मुलं आहेत की ज्या मुलांची लग्न झालेली नाहीयेत, तरी सुद्धा ती स्वतः मुलं आणि बऱ्याचपैकी त्या मुलांचेही पालक आत्ता या स्टेजला आलेले आहेत की ते स्पष्टपणे सांगतायत की आम्हाला एखादी घटस्फोटित मुलगी असेल तरीही चालेल, आम्हाला एखादी विधवा मुलगी असेल तरीही चालेल, आम्ही तिचं अपत्यही स्वीकारायला तयार आहे असंही आम्हाला चालेल. जर का एखादी अपंग मुलगी असेल, मुकबधीर मुलगी असेल, त्या मुलीचं काही अपंगत्व असेल तर तेही आम्ही स्वीकारायला तयार आहे. एखादी दुसऱ्या जातीतली मुलगी सुद्धा आम्हाला चालेल, एखादी अनाथ आश्रमातली मुलगी सुद्धा असेल तरीही आम्हाला चालेल. यामध्ये दोष नक्की कोणाचा आहे? दोष पालकांचा आहे, दोष मुलांचा आहे. किती मुलं शेती हा व्यवसाय करतात, किती मुलं गावाकडे राहतात, किती मुलं प्रामाणिक आहेत, ती मुलं सरळ मार्गी आहेत का, ती मुलांच्यात नक्की प्रॉब्लेम काय आहे? मुलांच्या अपेक्षा अक्षरशः शून्य नाही आहेत, तर त्या शून्यापेक्षाही खाली गेलेल्या आहेत आणि तरीसुद्धा या मुलांना नकार येत आहेत. तर आता नक्की या मुलांसमोरही प्रश्न पडलाय की यामध्ये आता दोष नक्की कोणाचा, त्या मुलांचा नक्की दोष काय आहे? तर मला तोच प्रश्न पुन्हा तुम्हाला विचारायचा आहे की यामध्ये दोष नक्की कोणाचा?